निमोणे विद्यालयात साने गुरुजी वाचन प्रकल्प, शालेय वयात ग्रंथालयाशी मैत्री व्हावी हा उद्देश. संगमनेर Yuva Dhyeya. निमोणे विद्यालयात साने गुरुजी वाचन प्रकल्प, शालेय वयात ग्रंथालयाशी मैत्री व्हावी, प्रेरणादायी पुस्तक वाचनातून विद्यार्थ्यांची भाषा कौशल्य विकसित व्हावे, नववाचकांना प्रेरणा मिळावी, पुस्तकाबद्दल जागरूकता निर्माण होऊन वाचन चळवळ बळकट व्हावी व अवांतर वाचनास प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने सह्याद्री संस्थेच्या निमोणे येथील हरिभाऊ सांगडे यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात साने गुरुजी साखळी वाचन प्रकल्प अत्यंत उत्साहात सुरू झाला असल्याची माहिती मुख्याध्यापक सोमनाथ गडाख यांनी दिली. पर्यवेक्षक पिंगळे बी आर व वाचन प्रमुख पोपट दिघे यांनी विद्यार्थ्यांना वाचन उपक्रमाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रकल्पात इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. विद्यालयात सहाशे पन्नास विद्यार्थ्यांची वाचन प्रकल्पासाठी गटवार विभागणी करण्यात आली. एकूण साठ गट करण्यात आले. या गटाचे साठ वाचन प्रमुख नेमण्यात आले. रोज साठ नवीन वाचकांना पुस्तके देण्यात येतात. गटांची निश्चिती साहेबराव शेळके, बाळकृष्ण चोपडे, सुदाम गोरडे, साहेबराव गवळी, बाळनाथ घुगे, राजेंद्र गोडगे, श्रीमती सुप्रिया जोंधळे, कुंडलिक मेढे, श्रीमती समता आल्हाट, संजय जोंधळे, बाळासाहेब मुर्तडक, सुनील अभियेकर, श्रीमती सुनीता तोडमल, श्रीमती वृषाली गुडवे आदी वर्ग शिक्षकांनी वर्गातील संपूर्ण मुलांची गटागटात विभागणी करून गटप्रमुखांचे कार्य स्पष्ट केले. एकूण साठ वाचन प्रमुखांना दोन दिवस मार्गदर्शन करण्यात आले. कामाचे स्वरूप व साखळी वाचन पद्धतीने काम कसे पाहायचे, वाचनविषयक नोंदी ठेवणे याविषयी वाचन गट प्रमुखांना प्रशिक्षणात माहिती देण्यात आली. वर्गातील वाचन समितीचे कामकाज, वाचन प्रमुखांची जबाबदारी, साखळी पद्धतीने सदस्यांना पुस्तके वितरित करणे तसेच लेखक व कवींची नावे समितीस देणे याबद्दलची माहिती क्रीडा शिक्षक अशोक कांडेकर, सुधीर गडाख व कुमार भुजबळ डी के आदी शिक्षकांनी गटप्रमुखांना दिली. विद्यार्थ्यांना उत्तम प्रेरणादायी वाचन साहित्य मिळावे या उद्देशाने National Book Trust India, Bharat सरकार, शिक्षण मंत्रालय, प्रथम प्रकाशन, मनोविकास प्रकाशन, साकेत प्रकाशन आदी दर्जेदार साहित्याची उपलब्धता सादर उपक्रमासाठी करण्यात आली. वाचलेल्या पुस्तकांची माहिती मित्रास सांगणे, माहितीचे टिपण वाचन वहीत करणे, पुस्तक वाचून झाल्यावर नवनिर्मिती करणे, स्वतःचे मत लिहिणे या बाबी वाचन प्रमुखांनी वर्गातील मुलांना स्पष्ट केल्या. रोज नवीन विद्यार्थ्यास पुस्तक देणे, दुसऱ्या दिवशी पुस्तक जमा करणे, वाचकांची स्वाक्षरी घेणे, वाचन अहवाल तपासणे इत्यादी सर्व नोंदी वाचन प्रमुख फाईलमध्ये करतात. सदर प्रकल्पात पंडित नेहरू, विनोबा भावे, प्रियदर्शनी इंदिरा गांधी, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर जयंत नारळीकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर अब्दुल कलाम, साने गुरुजी, सरदार पटेल, बाबा आमटे, अल्बर्ट आईन्स्टाईन, वैज्ञानिक दृष्टिकोन, वाऱ्याची खोडी तसेच बालगोष्टी, बालगीते, पर्यावरण कविता, इसापनीती आदी विविध वाचन साहित्याचा समावेश करण्यात आला.
उत्तम वाचन प्रमुख व उत्कृष्ट वाचक यांची निवड केली जाणार आहे. निमोणचे केंद्र प्रमुख अशोक आवारी यांनी वाचन उपक्रम आजच्या काळाची गरज असल्याचे सांगितले. साने गुरुजी साखळी वाचन प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांसह वरिष्ठ लेखनिक भगवान सांगळे, पांडुरंग मंडलिक, भाऊसाहेब घुगे, एकनाथ घुगे, राजेंद्र वाघ, गणपत मंडलिक तसेच मच्छिंद्र मंडलिक आदी शिक्षकेतर वृंदांसह सर्व वाचनगट प्रमुखांनी मौलिक प्रयत्न केले. सदर साने गुरुजी साखळी वाचन उपक्रम अत्यंत प्रेरणादायी वातावरणात सुरू करण्यात आलेला आहे. हा उपक्रम खूप नाविन्यपूर्ण आहे. यातून आम्हाला नवनवीन वाचन साहित्य वाचायला मिळाले. कुमारी सृष्टी कदम, इयत्ता आठ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.